मंद्रूपचे अप्पर तहसीलदार सुजित नरहरे यांचा अवैध वाळू वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई. दक्षिण सोलापूर तालुक्यातील भीमा सीना नदी पात्रातील अवैधरित्या वाळू वाहतूक करणाऱ्या पाच वाहनांवर अप्पर तहसीलदार सुजित नरहरे यांनी कारवाई केली. ही कारवाई एक मार्च ते चौदा मार्च दरम्यान करण्यात आली आहे. यात दोन हायवा, दोन आयशर टेम्पो वाळूने भरलेले आणि एक छोटा टमटम ही वाहने अप्पर तहसीलदार कार्यालय मंद्रुप येथे जमा करण्यात आल्याची माहिती अप्पर तहसीलदार सुजित नरहरे यांनी शुक्रवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास पत्रकारांशी बोलताना दिली. दक्षिण सोलापूर तालुक्यातील भीमा सीना नदीच्या पात्रातील अवैधरित्या वाळू वाहतूक करणाऱ्या पाच वाहनांवर अप्पर तहसीलदार सुजित नरहरे यांनी पदभार घेतल्यापासून कामांचा धडाका लावला असून वाळू माफियांच्या व रेती माफिया अप्पर तहसीलदार सुजित नरहरे यांच्या कारवाईचा धसका घेतल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे. या कारवाईत पाच वाहने जमा करण्यात आल्याने अवैध वाळू वाहतूक करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. मागील पंधरा दिवसांपासून महसूल विभागातर्फे अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या वाहनांवर कारवाई केली जात आहे. या पथकात तहसीलदारांसह महसूल कर्मचाऱ्यांचा सहभाग होता. भीमा सीना नदी पात्रात अचानक कारवाई करीत वाहने जप्त केली आणि दोन हायवा गाडीमध्ये मुरुम उपसा करून बेकायदेशीर वाहतूक करणाऱ्यावर कारवाई केली. अवैध वाळू व मुरुम वाहतुकीमुळे परिसरातील नागरिकांना देखील त्रास सहन करावा लागत होता. त्यामुळे केलेल्या कारवाईचे सर्वसामान्यांकडून कौतुक होत आहे. ही कारवाई तहसीलदार सुजित नरहरे, नायब तहसीलदार जितेंद्र मोरे, मंडळ अधिकारी ज्योतिबा पवार, गाव कामगार तलाठी रावसाहेब कोकरे यांच्यासह बेकायदेशीर वाळू व मुरुम वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई करण्यात दोन पथकांचा महत्त्वपूर्ण सहभाग होता. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.